आला होता पण वेळ आली नव्हती, याचा प्रत्यय आज बांदा येथे अपघातादरम्यान सर्वांनाच अनुभवायस मिळाला. केवळ दैव बलवत्तर म्हणूनच दुचाकीस्वार व त्यांची मुलगी भीषण अपघातातून बचावली. तब्बल एक तासाच्या अथक प्रयत्नानंतर स्थानिकांनी क्रेनच्या सहाय्याने या दुचाकीस्वाराची सुटका करीत पुन्हा एकदा प्रसंगावधानाची परंपरा दाखवून दिली. बांदा दोडामार्ग रस्त्यावर घडलेल्या या घटनेत निगुडे येथील दुचाकीवरून जाणारे वसंत जाधव व त्यांची मुलगी दोन डंपरच्या चाकाच्या मध्ये अडकले. त्यामुळे तेथे उपस्थित लोकांच्या काळजाचा ठोका चुकला. त्याही परिस्थितीत बांदावासीय मदतीला सरसावत प्रथम त्या मुलीला बाहेर काढले. मात्र जाधव यांची दुचाकी दोन डंपरच्या मध्ये अडकली होती. त्यामुळे वसंत जाधव यांचा पायही दोन डंपर व दुचाकी यांच्यामध्ये अडकल्याने त्यांना हलताही येत नव्हते. स्थानिकांनी त्यांना धीर देत संयम पाळण्यास सांगितले. या घटनेमुळे सर्कल परिसरात मोठी गर्दी व वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. बांदा पोलीसही घटनास्थळी दाखल झाले. सुमारे तासभर जाधव अडकून पडले होते. अखेर क्रेनच्या सहाय्याने डंपर बाजूला करत वसंत जाधव यांना सुखरूप बाहेर काढण्यात आले. मायनिंग करणारे डंपर भरधाव वेगात असल्याने त्याचा मुद्दा पुन्हा या ठिकाणी उपस्थित करण्यात आला. यावेळी बांदा ग्रामपंचायत सदस्य साईप्रसाद काणेकर व हर्षद कामत यांनी पोलिसांनी प्रथम पंचनामा करावा आणि मगच वाहने हटवावीत अशी मागणी लावून धरली. स्थानिकांनी हीच मागणी उचलून धरल्याने या ठिकाणी पोलीस व स्थानिक यांच्यात काही वेळ तणाव निर्माण झाला होता. अखेर दोन्ही डंपर बांदा पोलिसांनी पोलीस स्थानकात नेल्याने स्थानिक शांत झाले. या घटनेमुळे मुंबई गोवा महामार्गावर वाहनांची मोठी गर्दी झाल्याने ट्रॅफिक जाम झाले होते. पोलीस व स्थानिकांनी बऱ्याच वेळाने ही वाहतूक सुरळीत केली. या अपघातात वसंत जाधव यांच्या पायाला दुखापत झाल्याने त्यांना बांदा प्राथमिक आरोग्य केंद्रात
नाही नको, पंचनामा करा. तुमचा रस्ता घ्या, आम्ही राहतो पंच. नाही नको आहे.